आहोत. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, त्यासोबतच परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप सरनाईक साहेब आणि इतर मान्यवर, त्यासोबतच खासदार माननीय श्री श्रीकांत शिंदे साहेब आणि इतर मान्यवरांच्या हस्ते आपण प्रशासकीय इमारत. यानंतर मी विनंती करते Maharashtra राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक साहेब यांचंही स्वागत आपण करावं, श्रीकांतजींचा सत्कार करावा.
राबविले जातात आणि सर्वजण ह्या ठिकाणी हिरिरीने भाग घेतात. उपप्रादेशिक.
सर, नवीन इमारतीचं आज उद्घाटन झालेलं आहे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते. काय काय नेमकं या इमारतीमध्ये कशा प्रकारे आपली व्यवस्था असणार आहे आणि काय आव्हान आहे?
आपल्याला कल्पना आहे की मागच्या काही वर्षांमध्ये कल्याण शहराचा ज्या स्पीडने विकास झालेला आहे आणि याकरता त्यांची जी सध्याची जुनी वास्तू होती ती अपुरी पडत होती आणि हे एक प्रशस्त इमारत या ठिकाणी आर टी ओ ऑफिसला मिळालेली आहे. या ठिकाणी ही जी नवीन इमारत आहे इथे सगळ्या सुविधा आहेत, कर्मचाऱ्यांना व्यवस्थित जागा आहे, जे अभ्यागत आहे त्यांच्याकरता व्यवस्थित जागा आहे, सगळे सेक्शन्स वेगवेगळे आहे. या ठिकाणी सिम्युलेटर्स राहणार आहे, एक ट्रॅफिक पार्क या ठिकाणी आहे जेणेकरून की जे लहान मुलं आहेत त्यांना अपघाताच्या नियमांची सगळी, रस्त्याच्या नियमांची सगळी त्यांना माहिती मिळेल आणि अशा सगळ्या पद्धतीने सुसज्ज हे कार्यालय आहे. निश्चितपणे आता याचा नागरिकांना जास्त फायदा होईल.
कल्याण डोंबिवलीकर असतील किंवा उल्हासनगर अंबरनाथ असेल, एकच आर टी ओ असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम होतं. आता ऑनलाईन पद्धतीने पण काही सिस्टम आपण रा राबवतोय, लायसन असतील किंवा इतर सुविधाही देतोय. काय काय नेमकं सुविधा असेल?
आपण जर बघितलं की टोटल छप्पन सेवा ज्या आहेत ज्याच्यात जास्त लोक कार्यालयामध्ये येतात, या सर्व सेवा आपण आता फेसलेस केलेल्या आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो आपला शंभर दिवसाचा कार्यक्रम केला त्याच्यामध्ये, आणि यामुळे आर टी ओ कार्यालयात येणाऱ्या जी नागरिकांची संख्या आहे ती जवळपास पन्नास टक्क्यांनी कमी झाली आहे.
ज्या दोन मुख्य सेवा आपण मागच्या शंभर दिवसात केल्या ऑनलाईन, त्याचा आपल्याला मी एक उदाहरण देतो. जसे परिवहन वाहनं आहेत, त्या परिवहन वाहनांना त्यांचं रजिस्ट्रेशन करण्याकरता आर टी ओ ऑफिसमध्ये यावं लागायचं. असे जवळपास सात ते साडेसात लाख वाहनं दरवर्षी आर टी ओ कार्यालयामध्ये यायचे. मागच्या दोन महिन्यापासून ही जी सेवा ही कम्प्लिटली फेसलेस झालेली आहे. जे वाहन वितरक आहे त्यांच्याकडे आता याचं रजिस्ट्रेशन होतं. तर या साडेसात लाख नागरिकांना आणि वाहनांना आर टी ओ कार्यालयात यायची आता गरज नाही. त्याचप्रमाणे जेव्हा एखाद्या वाहनांवर कर्ज घेतलं जातं, त्या कर्जाचा बोजा चढवण्याकरता आणि उतरवण्याकरता आर टी ओ कार्यालयामध्ये यावं लागायचं. अशा जवळपास वर्षातला साडेआठ ते नऊ लाख नागरिकांना त्यांच्या वाहनावर कर्जाचा बोजा काढण्याकरता किंवा टाकण्याकरता आर टी ओ कार्यालयामध्ये यावं लागायचं. मागच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण बँकेसोबत ए पी I integration केलं. त्यामुळे आता या साडेआठ नऊ लाख लोकांना देखील कार्यालयात यावं लागणार नाही. या जर आपण दोनच मेजर सेवा बघितल्या तरी जवळपास सोळा ते सतरा लाख नागरिकांना कार्यालयामध्ये यावं लागणार नाही. याच्याशिवाय लर्निंग करता याची गरज नाही आहे. जो आमचा फुटफॉल आहे जवळपास पन्नास टक्क्यांनी कमी झालेला आहे. त्यामुळे पुढच्या काळात देखील आम्ही आर टी ओ कार्यालयामध्ये शक्यतो कोणाला केवळ एकदा त्याला ड्रायव्हिंग टेस्ट देण्याकरता यावं लागेल, त्याच्याशिवाय कोणालाही कार्यालयाची गरज पडणार नाही. त्या त्या प्रकारचं आपण संगणकीकरण ऑलरेडी या ठिकाणी केलेलं आहे.